अडावद ग्रामपंचायतीकडून गटारीची सफाई. अडावद गावात वॉर्ड क्रमांक पाच व सहा मध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने गटारींची साफसफाई करण्यात येत आहे. जेसीबीच्या साहाय्याने गटारीतील साचलेली घाण बाहेर काढण्यात येत. ग्रामस्थांनी घरातील कचरा हा घंटा गाडीतच टाकावा, असे आवाहन अडावदचे सरपंच बबन तडवी यांनी केले. या कामाची पाहणी करताना सरपंच बबन तडवी, सदस्य जुनेद खान, शाहरूख तडवी तसेच ग्रामस्थ नाना शिरसाठ हे उपस्थित होते. या कामादरम्यान सदाशिवनगर परिसरातील महिलांनी सरपंचांसमोर रस्त्याची तक्रार मांडली. परिसरात चिखल व खराब रस्ते असल्याने नागरिक त्रस्त आहेत. रस्ता खूपच खराब आहे, चिखल होतो, शाळकरी मुलांना, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांना ये जा करताना त्रास होतो. चांगला रस्ता कधी होणार, असे यावेळी महिला वर्गने समस्या मांडल्या. या रस्त्याची समस्या त्वरित सोडवण्याची मागणी महिलांनी व्यक्त केली. सरपंच बबन तडवी यांनी समस्येची नोंद घेतली असून लवकरच उपाययोजना केली जाईल, असे आश्वासन दिले. एकता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि घडामोडी मिळवा सर्वात आधी.
अ, आज इंदिरानगर प्लॉटमधील अ, अडावद ते कमळगाव या रोडवरती आपण अ, उपस्थित आहात. नेमकं त्याचं कारण काय आहे?
सर, येथे वारंवार आपल्या प्लाटचे बांधव, प्लाट एरियातले बांधव अ, कचरा घंटा गाडी येते आपली इथे दररोज एक दिवसाआड, तरी कचरा टाकत नाही आणि वेळोवेळी इथे कचरा टाकला जातो. त्याच्या त्याच्यामुळे आरोग्यास धोका निर्माण होतो. माझे नम्र आव्हान आहे माझ्या प्लाट बांधवांना का या आपण घरात कचरा टाका. ज्या दिवशी गाडी येणार नाही त्या दिवशी मला फोन करा, मी तात्काळ गाडी पाठवत जाईल. अ, रोडावर कचरा टाकू नये, रोगराई वाढेल, रोगराई वाढली तर सर्व लोकांना आरोग्याला धोका होतो. तरी माझी नम्र विनंती आहे या बांधवांना का रोडावर कचरा टाकू नका, गाडी येत जाईल, रोडावर गाडी आली का टाकून जाईल जिथे शक्य आहे. आता मी दोन तीन ठिकाणी जे सी बी टा पाठवण्याचा प्रयत्न केला, पण सर्व ठिकाणी बांधकाम चालू आहे आपल्या प्लाटमध्ये. अ, आनंदाची बातमी का आपले अ, गोष्ट आहे का सर्व ठिकाणी बांधकाम चालू आहे, पावसाळा असला तरी. तरी माझ्या नम्र विनंती आहे बा बांधवांना का बांधवांना कचरा गाडी आली त्याच्या कचरा कुंडीत गोळा करून ठेवा आणि नंतर टाका. गाडी नाही आल्यास मला फोन करा, मी तात्काळ गाडी पाठवते.